शरद पवारांकडून शिंदेचा सत्कार आणि संजय राऊत यांच्यावर चांगले सतापलेले पाहायला मिळाले. पाहूया संजय राऊत यांचा सविस्तर व्हिडिओ क्लिप काय आहे ते.
पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्याने ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे, ही आमची भावना आहे. कदाचित पवार साहेबांची भावना वेगळी असेल, पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही. अशा प्रकारचं राजकारण, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला, अशांना आपण सन्मानित करता, त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील. आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब, पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीचा महाराष्ट्राला नक्कीच वेदना झालेल्या आहेत. काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात. तुमचं आणि अजित पवारांचं गुफ्तगू होत असेल, हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल, तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला, कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही आमची पावलं टाकत असतो.
त्यांनी हे म्हटलंय की ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने घेऊन जाण्याची मोठी जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी पार.
एकनाथ शिंदेनी पार पाडली.
हे खोटं आहे. पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. माननीय पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या तीस वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे. त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो, ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला. ठाण्याचा विकास आज ठाण्यात तुम्हाला जे दिसतंय, दादोजी कोंडदेव मैदान असेल, पहिलं नाट्यगृह असेल, गडकरी रंगायतन असेल, या सगळ्या बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पना होत्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या. आणि त्या सतीश प्रधान हे नगराध्यक्ष होते, सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते, हां अनेक पदांवरती होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती. त्यांनी टेंडरबाजी केली नाही आणि त्यानंतर शिवसेनेचे अनेक महापौर झाले. एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात फार उशिरा आले. पवार साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे, ते त्यांना माहिती द्यायला जातील. आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन.
एकनाथ शिंदे हे फार उशिरा आमदार झाले, विधानसभेत आले आणि त्यानंतर ठाण्याची वाट लागायला सुरुवात झाली. ठाणे बिल्डरांच्या घशात गेलं.
सर, ज्या पद्धतीनं एक माहिती पुढे आलेली आहे की ज्याला वॉर ऑफ गॉड संबोधलं जातं आणि जो जागतिक हत्याराचा पुरवठादार आहे आणि सोबतच ज्याच्यावरती स्कॉर्पियन घोटाळ्याचा मोठा आरोप आहे, ऑगस्ट क्रांतीचा आरोप आहे, ज्याच्यावर सीबीआयच्या धाडी पडलेल्या आहे, असा डॉक्टर अभिषेक वर्मा हे शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेतृत्वात शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. हे काय सुरू आहे?
हो, आणि हे काय सुरू आहे म्हणजे हे माननीय शरद पवार साहेबांनी आता हा याच्यावरती खुलासा केला पाहिजे. काल त्यांनी सत्कार केला त्यांचा, तो पण महादजी शिंदे यांच्या नावाने सत्कार केला. अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे. देशद्रोहाचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षामध्ये, आता शिंदेचा पक्ष अमित शहांचाच पक्ष आहे, म्हणजे तुमच्या पक्षामध्ये येत आहेत. काल शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं मी मानतो. महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या, महाराष्ट्राचा उद्योग पळवून देणाऱ्या अमित शहांचा सत्कार, ते प्रतीक म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा सत्कार केला. आणि हे जी तुम्ही नावं घेताय, दलाल, भ्रष्टाचारी, देशद्रोही आरोप असलेले, देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे, ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे शरद पवार साहेब करतायत, हे दुर्दैव आहे. हत्यारांचे दलाल होते. देवेंद्र फडणवीस यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे, दलालांना मी धडा शिकवेन, बरोबर ना? मी दलाला चालू देणार नाही, पण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. फडणवीस साहेब, काय तुमची प्रतिष्ठा राहिली? काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल ज्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो.
अडवाणींना त्यांनी विरोध केला, त्याला त्यालाच विरोध असा आहे.
तुम्ही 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 या तुम्ही या प्रकरणी तुम्ही तुम्ही या प्रकरणी शरद पवार साहेबांशी काही बोलणार आहात का? तुमची नाराजी त्यांच्याकडे व्यक्त करणार आहात?
बघा, नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही, आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या. या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत. काय साहित्य संमेलन म्हणजे दलालीच सुरू आहे ती. हे जे काय या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात, ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे. कोणालाही कसे पुरस्कार देत आहेत, कोणाचे कसे सत्कार करतायत राजकीय लोकांचे, काय आहे यांचा साहित्याशी संबंध काय आहे? माझा आयोजकांना प्रश्न आहे, तुम्ही दिल्लीमध्ये दलाली करायला आलेला आहात का? काय तुम्ही साहित्याची सेवा करताय? कोण करताय हे संमेलन आयोजित? हा भारतीय जनता पक्षाचा एक उपद्व्याप आहे हा सगळा इथे संघाचा. मराठीची काय सेवा तुम्ही करणार आहात इथे आणि काय चालू आहे मराठीची सेवा? तिथे महाराष्ट्राच्या मानेवर पाय ठेवणारे लोक इथे तुम्ही त्यांचा सत्कार करताय?
कोण करते हे सगळं? त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. हे साहित्य संमेलन नसून दिल्लीतली दलाली आहे.
तुम्ही त्या साहित्य संमेलनाला जाणार नाही कारण
पण याच्यातून काही आर्थिक व्यवहार झाला,
अजिबात जाणार नाही मी.
तुम्ही तुम्हाला देखील त्यांनी निमंत्रण दिलं.
मला दिलेलं आहे पण मी जाणार नाही.
मला असं वाटतं
हे साहित्य संमेलन नाही. मी परत परत सांगतो, जो मराठी स्वाभिमानी माणूस आहे तो जाणार नाही तिथे.
आर्थिक व्यवहार झाला असावा याच्यामध्ये, या पुरस्कारामध्ये, कारण ज्या पद्धतीने पुरस्कारांची नावं समोर येतात.
साहित्य संमेलनाला आयोजकांना जर पैशाची कमी असेल पडलेली, त्यांनी जर अशा पद्धतीने पैसे गोळा केले असतील तर महाराष्ट्रात त्यांनी यायचं, महाराष्ट्राने त्यांना दिले असते पैसे. मराठी माणूस जो आहे आमचा साहित्यप्रेमी, त्यांनी आम्ही नक्कीच लोकवर्गणी करून त्यांना पैसे दिले असते. आम्ही मराठीवर प्रेम करणाऱ्या दहा प्रमुख व्यक्तींना आम्ही सांगून त्यांना पैसे दिले असते. पण असे पुरस्कार जे विकले गेलेत शिंद्यांच्या नावानं, महादजी शिंदे असतील अजून, ही ही लोक मला येऊन सांगतायत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. हे साहित्य संमेलन नसून मी परत परत सांगतो, I repeat, आणि त्याचं उद्घाटन आमचे मोदी साहेब करणार आहे. तुम्ही मोदींनाही भरीस घातलाय, त्यांनाही मी पत्र लिहिणार आहे आता.
सर, दहा दिवस राहिले साहित्य संमेलनाला, पण कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका अजून फायनल झाली नाही.
मी असं म्हणतो, हे संमेलन नाहीच आहे, हे दलालांचं संमेलन आहे. हे दलाल आणि भ्रष्टाचारांना त्यांच्याकडून पैसे गोळा करून हे संमेलन होत आहे. साहित्याशी आता काही संबंध
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीत मराठा पातशाहींची धुरंधर नेतृत्व महादजी शिंदे यांच्या ना नावाने राष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्रातील राजकारण तापले आहे. विशेषतः महाविकास आघाडीत ठिंगणी पडली आहे. आज सकाळच्या पत्र परिषदेत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, शरद पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप यांना खडेबोल सुनावले. महाराष्ट्र धर्माची आठवण करून दिली. त्यावर राज्याचे पुन्हा शाब्दिक युद्ध रंगण्याची चिन्हे आहेत. यावेळी संजय राऊत यांनी यावेळी संजय राऊत यांनी दिल्लीतील शिंदेच्या सत्कार सोहळ्यावर चांगलीच तोंड सुख घेतले. हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा सत्कार नाही तर त्यांनी जणू अमित शाह यांचा सत्कार केला आहे असं आम्ही मानतो. हा महाराष्ट्र तोंडवणाऱ्या शहांचा सत्कार सत्कार आहे असा घणाघात राऊतांनी केलेला आहे. त्यांनी शरद पवार यांनी या कार्यक्रमाला जायचं नको होतं असं त्यांनी या कार्यक्रमावेळी सांगितलं. मित्रांनो, बाकी तुमच्या व्हिडिओबाबत जी काही तुमची प्रतिक्रिया असू शकेल त्या तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच नवनवीन न्यूज अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Houdya Vishay या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलाच न्यूज नवमध्ये एक नवीन विषयासह, एक नवीन राजकीय घडामोडीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.